मराठी लघुलेखन साठ शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. देशभक्ती हा सुद्धा असाच एक विचार असू शकतो. त्याचा योग्य प्रकारे वापर केला नाही तर देशभक्तीच्या कल्पनेचे रूपांतर दुराभिमानात व्हायला वेळ लागणार नाही. मग कदाचित देशात एकी निर्माण होईल, पण शेजाऱ्यांबरोबर संघर्ष निर्माण होईल. हुकुमशहा लोक या तंत्राचा वापर करतात आणि जेव्हा देशात असंतोष निर्माण होतो तेव्हा लढाईची भाषा सुरू करतात. लोकांची विचारधारणा बदलण्याचा प्रयत्न करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की माणूस नेहमी स्वतःचा विचार करताना आपल्याला विवेकी प्राणी समजत असतो. पण ही गोष्ट फार थोड्या वेळासाठी असते, कारण दिवसाचा इतर वेळ तो अनेक प्रकारच्या कामांमध्ये, उद्योगांमध्ये घालवत असतो आणि त्याला विचार करायला फुरसतच नसते. माणूस बऱ्याच वेळा विचारी असू शकतो. परिस्थितीबरोबर असे कलाकार, संशोधक, निर्माता, संवेदनक्षम आणि आध्यात्मिक विचारांचाही असू शकतो. त्यामुळे केवळ हुशारी किंवा विचार करण्याच्या पात्रतेमुळेच इतर जनावरांपासून वेगळा असतो असे नाही, तर त्याहीपेक्षा खोलवर असलेल्या या गुणांमुळे त्याचे वेगळेपण जाणवते.
माणसाचे हे जे खास वेगळेपण आहे त्याला हात घालू शकेल अशा प्रकारे आवाहन केले तर माणसाचा स्वभाव बदलणे शक्य होईल. हे काम दूरदर्शन अत्यंत कार्यक्षमतेने करू शकेल, परंतु देशभक्तीची भावना जागृत करण्याचे काम सिनेमातील गाणी करू शकणार नाहीत. त्यासाठी अधिक सुसंस्कृत मार्ग शोधून काढावे लागतील. उदाहरणार्थ, शत्रूच्या प्रदेशात आपल्या गनिमी सैनिकांनी मारलेली धडक किंवा अशासारखे प्रसंग लोकांच्या समोर आणावे लागतात. स्टॉप.